शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे आपल्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला आज पावसासंदर्भात बातमी बघायची आहे. कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार का नाही पडणार या वेळच्या माध्यमातून आपण पूर्ण सविस्तर बातमी बघणार आहोत. शेतकरी बंधूंनो, दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत आपण अंदाज बघणार आहोत. शेतकरी बंधूंनो, काही भागामध्ये आजपासून तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे, काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, मराठवाड्यामध्ये जालना, औरंगाबाद, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, परभणीच्या परिसरामध्ये आपल्या जास्तीत जास्त ठिकाणी या काही परिसरामध्ये आपल्याला आजपासून तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, उद्यापासून पावसामध्ये उघाड होणार आहे. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो उस्मानाबाद आणि बीडच्या काही परिसरामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दिसत आहे. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ, अकोटच्या परिसरामध्ये आपल्या जास्तीत जास्त ठिकाणी या काही विदर्भामध्ये आजपासून तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस तीन ऑक्टोबरपर्यंत दिसत आहे. शेतकरी बंधूंनो, तीन ऑक्टोबर नंतर या काही भागामध्ये पावसामध्ये उघाड दिसेल. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की पश्चिम महाराष्ट्राकडे कोल्हापूर, सांगली, साताऱ्याच्या परिसरामध्ये या काही भागामध्ये आजपासून पावसामध्ये जास्तीच वाढ होणार आहे. शेतकरी बंधूंनो, नाशिक, अहमदनगर, सोलापूरच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस. कोकणपट्टी, राजापूर, सावंतवाडी, बेलगाव, सांगली, सातारा, कोल्हापूरच्या परिसरामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी आणि सोलापूरच्या परिसरामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, पुणे, मुंबई, अहमदनगर या काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस. मुंबईच्या काही भागामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस. इगतपुरी, वाडा, पालघरच्या ठिकाणी, नाशिक जास्तीत जास्त ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, काही भागामध्ये संकटाचा इशारा देण्यात आला आहे. खानदेश, जळगाव, धुळे, उत्तर महाराष्ट्र, नंदुरबारच्या परिसरामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी आपल्याला या काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो जेजुरी, बारामती, इंदापूर, दौंड, करमाळा, अहमदनगर, खेडच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज मध्यरात्री किंवा उद्यापर्यंत दिसेल आणि पावसामध्ये उघाड दोन दिवसानंतर होईल. हे आहे आजचा अंदाज. शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.